तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 27 आणि 28 तारखेच्या रात्री एक घरफोडी दाखल झाला होत्या. ती घरफोडी जळगाव शहरामध्ये जे मुक्ताई बंगला शिवरामनगर तिथं घरफोडी दाखल झालं होते. मग घरफोडीच्या अनुषंगाने आपण आता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मग गुन्हा दाखल करून आपला तपास सुरू झाला होता आणि मुक्ताई बंगल्यामध्ये त्या FIR दाखल झाले होते. FIR मध्ये गोल्ड आणि सिल्वर ही सर्व मिळून म्हणजे 6,70,000 रुपयाचा मुद्देमाल गेलेला म्हणून FIR मध्ये उल्लेख होता. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही CCTV footage आणि इतर आमचं जे गोपनीय यंत्रणा सर्व कार्यरत करण्यात आल्या आणि त्याच्यामध्ये ही निष्पन्न झालं की अंदाजे 1-1:30 वाजता ते मुक्ताई बंगला याच्यामध्ये त्यांनी एंट्री केला. 1.5-1 तास त्या घरामध्ये होते आणि नंतर ते बाहेर पडले होते. मग पूर्ण आम्ही ट्रॅकडाऊन केलं. त्यांनी एक टू व्हीलर वापरलं आणि एक 3 आरोपी हा त्याचा घरफोडी केला होता. मग टू व्हीलर नेमकं कोणाचं आहे या विषयावर तपास केले की जळगाव शहरामध्येच राहणारा मास्टर कॉलेजला राहणारा जियाउद्दीन हुसनेद शेख त्यांचा टू व्हीलर होत्या असे निष्पन्न झाला बर्गमन म्हणून. आणि त्या टू व्हीलर आणि त्या संबंधित माणसाला आम्ही 30 ऑक्टोबरच्या दिवशी अटक करण्यात आले होते. मग त्याच्यानंतर 3 आरोपी निष्पन्न झाले. ते 3 आरोपींचं नाव आहे, पहिल्या आरोपींचं नाव आहे एजाज अहमद, दुसऱ्या आरोपींचं नाव आहे मोहम्मद बिलाल आणि तिसऱ्या आरोपींचं नाव आहे बाबा. आता 3 आरोपी निष्पन्न झाला. ही सर्व उल्हासनगरचे रहिवासी आहे. आणि जे एजाज आहे एक सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यावरती एकूण 24 गुन्हा दाखल आहेत. आणि ही जे 24 गुन्हा म्हणजे ओव्हरऑल इंटरस्टेट त्यांनी काम केलेलं आहे. सिलवासा, गुजरात, राजस्थान, मुंबई, नवी मुंबई, ठाणे या सर्व ठिकाणी त्यांनी याच्यापूर्वी घरफोडी आणि चोरीतल्या गुन्ह्यामधला त्यांनी अटक झाले होते. आणि दुसरं जे होते आपल्याला बिलाल म्हणून, याच्या विरुद्ध देखील 5 गुन्हा दाखल आहे. त्यांनी म्हणजे 2-3 राज्यामध्ये त्यांनी देखील म्हणजे असं गुन्ह्या चोरी आणि घरफोडीतला गुन्हा दाखल केले होते. आणि जे बाबा म्हणून तिसरा आरोपी आहे, तिसऱ्या आरोपींचा पूर्ण डिटेल आम्हाला भेटलेलं नाहीये. त्यांचं गुन्हेगारी प्रवृत्ती कसं आहे याविषयी माहिती मिळाली नाही. मग आम्ही या तिन्ही आरोपींचा शोध करत असताना आम्हाला खात्रीशीर माहिती भेटलं की हे जे काही मुद्देमाल त्यांनी चोरी केलं होतं त्यांनी उल्हासनगरात राहणार आहेत, त्यांच्याच नातेवाईकापैकी एक चिराग सय्यद म्हणून यांच्याकडे त्यांनी दिलं.
आणि पुढे त्यांनी विक्री करण्यासाठी काम दिले होते, अशा आम्हाला खात्रीशीर माहिती भेटलं. माहिती भेटल्यावर कालच्या दिवशी त्या चिराग सय्यदला आम्ही ताब्यात घेतलं आणि त्यांना कसून चौकशी केल्यावर त्यांनी कबुली दिलेलं आहे. ही जे काही मुद्देमाल जळगाव शहरामध्ये मुक्ताई बंगलामध्ये चोरी केले होते, त्यांनी जे आरोपी होते, आरोपीने ह्यांना पूर्ण मुद्देमाल त्यांच्या हातात दिलं. त्यांनी विक्री लावायचे काम त्यांनी ह्यांना दिलं होते, अशा मग खात्रीशीर त्यांनी कबुली दिलं. आणि कुठे नेमकं विक्री केले की म्हणजे तिथंच कल्याणमध्येच एका ज्वेलरकडे त्यांनी विक्री केलं. ते ज्वेलरला देखील आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्या ज्वेलरचे नाव आहे कैलाश खांडेलवार. मग ह्यांच्याकडनं जे काही मुद्देमाल गेलं होता 6,70,000 रुपयापैकी 6,21,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही पूर्ण जप्त केलेला आहे आणि 68 ग्राम पैकी 60 ग्राम गोल्ड पूर्ण रिकव्हरी करण्यात आलेला आहे. आणि जे उरलेले तिन्ही आरोपी म्हणजे मुद्देमाल तर ऑलमोस्ट 95% आपल्याला पूर्ण जप्ती करण्यात आलं. फक्त आरोपी अटक करणं बाकी आहे. ते आरोपी अटक करण्याचे आम्ही लवकरात लवकर आमचं होईल. आणि नेमकं ही जे गुन्हे म्हणजे हा जे मेन आरोपी आहे इजाज आणि बिलाल, ही आरोपी मागच्या महिना त्यांच्याच नातेवाईक होते, ज्या माणसाने ही बाईक पुरवलं होत्या गुन्ह्यासाठी, यांच्या नातेवाईकाकडे आलं आणि रात्री अपरात्री फिरत असताना त्यांना घर बंद आणि लाईट्स वगैरे बंद ही सर्व त्यांना दिसला. नेमका 1-2 दिवस त्यांनी पाहिल्यानंतर म्हणजे रोज ह्याचं बंद आहे, इथं कोणताही वॉचमॅन नाहीये किंवा सीसीटीव्ही नाहीये, त्यांच्या लक्षात आलं. म्हणून या बंगलाने त्यांनी चूज केलं होतं. त्यांनी म्हणजे त्यांनी 2-3 राज्यात असेच गुन्हा केलेला आहे. त्यांनी नेमका म्हणजे कोणत्या घरावरती त्यांनी कसा मारायचं आहे ह्याचा त्यांना अंदाज आहे. म्हणजे असं चूज करून त्यांनी टार्गेट करून असं घरफोडी करणारे सराईत गुन्हेगार केलेले ही गुन्हा आहे. जे काय टीम म्हणजे LCBचा आणि रामानंद पोलीस स्टेशनचा सर्व अधिकारी आणि कर्मचारी खूप मेहनत घेऊन हे पूर्ण गुन्हा उघडकीस आणलेला आहे.